मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पनवेल एक्झिट 6 महिन्यांसाठी बंद राहणार आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पनवेल एक्झिट 6 महिन्यांसाठी बंद असणार आहे. कळंबोली जंक्शनच्या कामासाठी पनवेल एक्झिट मार्ग बंद राहणार आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाकडून कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यात येणार आहे आणि त्यामुळं कळंबोली सर्कल येथे नव्यानं उड्डाणपूल आणि भुयारी मार्गाचं काम हाती घेण्यात येणार आहे आणि याच कामामुळे कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील मुंबई वाहिनीवरील पनवेल एक्झिट हा 11 फेब्रुवारीपासून पुढील 6 महिने बंद ठेवण्यात येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, 6 महिन्यासाठी हा मार्ग बंद ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातले अपडेट घेऊया, मात्र या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाकडून कळंबोली सर्कलची दुरुस्ती करण्यात येणार आहे. आपण याच कळंबोली सर्कलवरती आहोत. आपण माझ्या मागे बघत आहोत, या कळंबोली सर्कल येथे नव्याने उड्डाणपूल आणि भुयारी मार्गाचं काम जे आहे ते हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे उद्यापासून पुढील 6 महिने जे आहे हा पनवेल एक्झिट जो आहे तो बंद असणार आहे. यासाठी त्यानुसार मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून पनवेल एक्झिट येथून कळंबोली सर्कलवरून पनवेल, मुंब्रा तसेच JNPT कडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना पर्यायी मार्ग जो आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून पनवेल गोवा JNPT कडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना कोन फाटा येथून डावीकडे वळण घेऊन नॅशनल हायवे 48 मार्गाकडून पळस्पे सर्कल येथून त्यांच्या मार्गाकडे जाता येईल. त्याचबरोबर मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरून पनवेल एक्झिट येथून तळोजा कल्याण शिळफाट्याकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सरळ पनवेल सायन महामार्गावरून पुरुषार्थ पेट्रोल पंपच्या उड्डाण पुलाखालून उजवीकडे वळण घेऊन रोड पाली येथून नॅशनल हायवे 48 महामार्गावरून त्यांच्या इच्छित स्थळी जाण्यासाठी हा पर्यायी मार्ग निश्चित करण्यात येणार आहे. एकंदरच उद्यापासून जो आहे हा मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील पनवेल एक्झिट हा पुढील 6 महिने जो आहे तो बंद करण्यात येणार असून वाहन चालकांना थोडासा त्रास देखील होणार आहे. परंतु हा मार्ग तयार झाल्यानंतर वाहन चालकांची या वाहतूक कोंडीमधून सुटका देखील होणार आहे. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.